संविधान मूल्यांचे संवर्धन व प्रतिष्ठा याकरिता प्रगतिशील साहित्य संमेलनाचे विवेकानंद महाविद्यालय समर्थनगर येथे आज 27 डिसेंबर शनिवार रोजी आयोजन करण्यात आले. सकाळी 8:30 ते 10 या वेळेत ग्रंथदिंडी, 12 वाजता परिसंवाद, सायंकाळी 6 वाजता बहुभाषिक खुले कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून याबाबत ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ यांनी UCN TV न्यूजच्या माध्यमातून सविस्तर माहिती दिली.
तुझीच मर्जी फुलवित. मी जाईन परी त्या देवाना, मी जाईन परी त्या देवाना.
आपलं AurangabadUCNTV न्यूजमध्ये स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या विवेकानंद या कॉलेजमध्ये सध्या आपण उपस्थित आहोत. या विविध साहित्य संमेलन होत असतात. आज इथं 2 दिवसापासून प्रगतिशील साहित्य संमेलन इथं सुरू आहे. वेगवेगळे कार्यक्रम आहेत, वेगवेगळ्या चर्चा आहेत, वेगवेगळे सगळे कार्यक्रम यांनी इथं आयोजित केले आहेत, वेगवेगळ्या चर्चा आहेत. त्या चर्चेमध्ये आपले जे कॉन्स्टिट्यूशन आहे, आपले जे संविधान आहे, याच्यावर सुद्धा जे याचे अनुभवी लोक आहेत, जे विचारवंत आहेत, यांना बोलून इथं संविधानावर चर्चा आयोजित करण्यात. त्याच्यामधले अभय टकसाळ, कॉम्रेड अभय टकसाळ हे सुद्धा एक संविधान तज्ञ आहेत आणि ते सुद्धा चर्चेमध्ये भाग घेणार आहेत. आपण चर्चेच्या पूर्वी त्यांच्याशी चर्चा करूया. सर, UCN TV news मध्ये आपलं स्वागत आहे. आज इथं प्रगतशील जे साहित्य संमेलन आहे तिथं जे तर संविधानावर चर्चा होणार आहे. आज जो पिरियड चालू आहे 2010 नंतर, 14 नंतर सॉरी, तर संविधान आहे का?
संविधान आहे, संविधान राहणार आहे. परंतु 2014 मध्ये जे काही घडलं देशामध्ये की ज्यांना संविधानच मान्य नाही, ज्यांना तिरंगा मान्य नाही आणि ज्यांना लोकशाहीच मान्य नाही, अशांच्या हातात सत्ता दिल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला एक धोक्याचा इशारा दिलेला होता हे संविधान देताना की हे संविधान कितीही चांगलं असलं परंतु जर संविधान राबवणारे लोक जर चुकीचे तुम्ही निवडले तर हे संविधान कुचकामी ठरेल. आणि संविधानामध्ये काही कमतरता असेल परंतु तुम्ही लोक जर चांगले निवडले, प्रामाणिक निवडले तर ह्याच्यामधली कमतरता ते भरून काढतील. तर ती जी धोक्याचा इशारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला होता तो 14 नंतर खरा खरा ठरला असं मला स्वतःला दिसतंय. आणि त्यामुळं संविधान जरी, संविधानिक मूल्य जरी या पुस्तकात या घटनेमध्ये जरी असले तरी आपण अशांच्या हातात सत्ता दिलेली आहे ज्यांना हे संविधानच मान्य नाही, संविधानाचे मूल्यच माहित नाही, त्यांना मान्य नाही. त्यामुळे हे संविधानाची प्रतिष्ठा न राखण्याचा त्यांनी धडाका लावलेला आहे असं मला दिसून येतं.
सुप्रीम कोर्ट हा संविधानाचा कॉन्स्टिट्यूशन आहे.
हा, आणि त्याच्यावरच बूट फेकण्यात येतं सुप्रीम कोर्टाच्या जजवर. काय म्हणणं आहे याच्यावर?
अत्यंत म्हणजे क्लेशदायक ही बाब आहे. ज्या दिवशी न्यायमूर्ती सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्यात आला तो दिवस आपल्या देशातल्या लोकशाहीसाठी आणि आपल्या सर्वांसाठी हा देशातला एक सर्वात मोठा काळा दिवस आहे असं मी मानतो. त्याचा निषेध तर आम्ही केलाच, परंतु त्याच्या विरुद्ध फिर्याद नोंदवली गेली नाही, त्यांना जेलमध्ये टाकलं गेलं नाही आणि अपेक्षा अशी होती की गवई साहेबांनी परवानगी द्यावी त्याच्या विरुद्ध फिर्याद देण्याची, पण तसं झालं नाही. परंतु त्यामुळं अशा पद्धतीच्या लोकांची हिंमत वाढेल आणि ते जास्तीत जास्त संविधानाची अप्रतिष्ठा करण्याकडे धडाका लावतील असं दिसून येत आहे. आणि त्यामुळं अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे असं आमचं स्वतःचं मत आहे. आम्ही मोर्चा देखील काढला, निदर्शनं केली, मागणी केली, परंतु हा एक फॅशन झालेली आहे की संविधानावर हल्ला करा आणि प्रधानमंत्र्यांनी चुपचाप बसा आणि भाजपवाल्यांनी चुपचाप बसा आणि यांनी परत धडाकाच लावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देखील अप्रतिष्ठा केली जाते, संविधानाची देखील अप्रतिष्ठा केली जाते, हे सरेआम होत आहे. आणि त्यामुळं सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेला जो हल्ला आहे तो अत्यंत गंभीर आणि क्लेशकारक आहे असं मला वाटतं.
आता परवा दिवशी 25 डिसेंबर झालेला आहे. ख्रिश्चन समाजाचं जे अल्पसंख्याक आहे देशामध्ये आपल्या, त्यांचा सर्वात मोठा सण नाताळ झालेला आहे. पण आपण टीव्ही मध्ये समाज माध्यमावर बघितलं असेल तर कशा प्रकारे चर्चमध्ये जाऊन काही हिंदुत्ववादी लोकांनी तिथे हल्ले केलेले आहेत. मग कुठं संविधान आहे?
नाही, केवळ ख्रिश्चनच नव्हे,
आणि विशेष म्हणजे त्यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल झालेले नाही.
होणार नाहीत, होणार नाहीत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार नाहीत, उलट त्यांना प्रोत्साहन मिळेल. अखलाक यांचे जे मारेकरी आहेत त्यांना देखील सोडण्याचा प्रयत्न झाला. उत्तर प्रदेश न्यायालयाने चपराक लावली त्यांना, बिल्किस बानोच्या बलात्कारांना आरती ओवाळून सोडून दिलं, सर्वोच्च न्यायालयाने चपराक लावली त्यांना. आणि त्यामुळं आता या सरकारकडून तुम्ही काय अपेक्षा करू नका असं मला स्वतःला वाटतं. थोडेफार जे काही जे न्यायाधीश जे संवैधानिक मूल्य जपण्याचा प्रयत्न करतायत ते जर न्यायाधीशांनी जर संवैधानिक मूल्याचं जपण्याचा प्रयत्न केलं, खऱ्या अर्थानं या घटनेचं जर कस्टोडियन म्हणून किंवा या घटनेच्या मूल्यांचं रखवाले म्हणून त्यांनी जर काम करायचा जर प्रयत्न केला तर त्यांच्याकडूनच अपेक्षा आहे. आणि सर्वात मोठी अपेक्षा आता अशी आहे ती जनतेकडून. आणि त्यामुळे अल्पसंख्याकांना हे शत्रू समजतात, त्यांच्या हिंदू राष्ट्राचे ते शत्रू समजतात मुस्लिमांना, ख्रिश्चनांना, दलितांना आणि कम्युनिस्टांना. आणि त्यामुळे नुसते ख्रिश्चनांवरच नव्हे तर मुस्लिमांवर मोठे हल्ले होत आहेत, मॉब लिंचिंग होतीये. आपण अनेकदा अनेक ठिकाणी बघतोय की ज्या ठिकाणी मुस्लिम जे आहेत ते भाजपचे मतदार आहेत, त्या ठिकाणच्या देखील मुलांना ठार मारलं गेलेलं आहे मॉब लिंचिंगच्या नावाखाली. दलितांवर अॅट्रॉसिटी होतीये, त्यांना त्यांचा खून होतोय, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी केली जाते. आणि त्यामुळं जे जे कोणी संविधानाच्या साठी लढत असतील, पर्यावरणासाठी लढत असतील, त्या सगळ्यांवर आज मोठे हल्ले होत आहेत. आणि त्यामुळं आता सर्वांनी एकत्र येऊन लढण्याची गरज आहे असं मला वाटतं.
हिंदुत्व म्हटलं तुम्ही, आता लक्षात आलं का बाबा, आता 2-4 दिवसापूर्वी जे संघाचे प्रचारक आहेत, प्रमुख आहेत, त्यांनी सांगितलं का आपला देश हा आता हिंदुत्ववादी देश झालेला आहे, हिंदुत्ववादी झालेला आहे, आपल्याला कशाची डिक्लेअर करायची गरज नाही.
<laughs> नाही, त्यांना जे म्हणायचंय ते ते तसं म्हणत नसतात. जेव्हा ते बोलतात एक, तेव्हा करतात दुसरं. आणि त्यांच्या बोलण्याचे अनेक अर्थ निघावे आणि तुम्ही आणि आम्ही त्यांच्या बोलण्याकडेच लक्ष द्यावं अशा पद्धतीचं सरसंघचालकांची भाषणं असतात. ते असंही म्हणतात की मुस्लिमांना या देशातून काढता येणार नाही.
पण त्यांनी स्पष्ट सांगितलं हिंदू राष्ट्र झालं म्हणून.
हो, अगदी अगदी.
ऑन कॅमेरा.
त्यांचं म्हणजे ते त्यांच्या संघटनेची नोंदणी नाही, संविधानाच्या दायऱ्यात त्यांचे संघटन नाही, ते स्वातंत्र्याच्या लढ्यात सहभागी नाही. आणि परंतु आज त्यांच्याकडून नियंत्रित असलेलं सरकार केंद्रात बसलेलं आहे. प्रधानमंत्री संघाचे आहेत, सगळे मंत्रिमंडळ संघाचं आहे, सरकार संघाचं आहे आणि त्यामुळे तशी ते हिंमत करू शकतात, करतात. परंतु मध्यंतरी RSS वर बंदी घालायची मागणी झाली, त्यावेळी मी प्रतिक्रिया देत असताना हेच म्हणालो होतो की मागणी करायचा अधिकार तुम्हाला आहे, परंतु आपण चुकीच्या काळामध्ये मागणी करू लागलो. या सरकारकडून RSS वर बंदी कशी येईल? जे खरेच ते जे RSS चेच लोक आहेत ते त्याच्यावर बंदी कशी आणतील? आणि राहिला प्रश्न हिंदू राष्ट्र जाहीर करण्याचा, त्यांनी मॉब लिंचिंगला पाठिंबा देऊन अगदी मुस्लिमांवर हल्ले करा, ख्रिश्चनांवर हल्ले करा, दलितांवर हल्ले करा आणि पोलीस त्यांच्याकडे दुर्लक्ष करतील, न्यायालयामध्ये खोटे पुरावे दिले जातील, कमजोर पुरावे दिले जातील, न्यायालयामधून ते निर्दोष सुटतील, यासाठी सरकारी यंत्रणा पूर्ण कामाला लागेल. अगदी आपल्या जे आपले हे जे आहेत आपले सॉरी, ज्यांचा खून झाला आपल्या 26/11ला, त्यांना देखील आता त्यांना बदनाम केलं जातं त्या प्रज्ञा सिंग, साध्वी प्रज्ञा सिंग कडून. आणि त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये ह्या RSSच्या या घोषणेला एक महत्व आहे असं मला स्वतःला वाटतं. त्यांनी त्याची अंमलबजावणी सुरू करून टाकलेली आहे संविधानिक मूल्याची पायमल्ली करून.
यामध्ये आपण बघत आहोत का डायरेक्ट पहिले म्हणजे जे प्रधान सचिव लेवलचे असेल किंवा त्या समकक्ष असेल त्यांची जी तर नियुक्ती जी आहे तर एक पद्धतीने म्हणजे एक प्रोसेस असायची, त्यामधून व्हायची. पण आता डायरेक्ट लिटरेट एंट्री देऊन म्हणजे मागच्या दराने एंट्री देऊन संविधानाला तुडवण्याचं काम नाही का?
बिलकुल, त्यांना संविधान ते मानत नाहीयेत आणि त्यामुळे MPSC, UPSCच्या ज्या प्रोसेस आहेत त्याला देखील फाटा देऊन त्यांनी अनेक नियुक्त्या केलेल्या आहेत. ज्यांना ते असं निवडून आणू शकत नाहीत त्यांना त्यांनी डायरेक्ट नेमणूक दिलेली आहे. आज तर असं लक्षात आलेलं आहे की काही भ्रष्टाचारांना PMO ऑफिसमध्ये डायरेक्ट त्यांनी त्यांची नेमणूक केलेली आहे. सगळं काही म्हणजे कोणत्या मंत्र्याचा म्हणजे त्या जो अँटी चेंबरचा.